मौजे तुपारी या ठिकाणी श्री हनुमान मंदिराचा कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. कृष्णामाईच्या तीरावरती वसलेलं हे छोटंसं तुपारी गाव. पूर्वी आपण जर पाहिलं तर यशवंतराव चव्हाणांच्या आत्मवृत्तामध्ये ताकारी, तुपारी, दहेरी, दुधारी असा उल्लेख होतो. या ठिकाणी उल्लेख असा आहे की जुन्या काळामध्ये, प्राचीन काळामध्ये या तुपारी गावामधली लोकसंख्या छोटीशी होती. म्हणजे एक 10-15 घरं तुपारीची, 10-15 घरं दह्यारीची, 10-15 घरं दुधारीची, अशा प्रकारे कृष्णा नदीच्या काठावरती हे वसलेली छोटी छोटी स्नेहमय गावं. आणि अशा या स्नेहमय गावाच्या शेजारीच ज्याला दक्षिण काशी म्हणून ज्याचा उल्लेख केला जातो असं सागरेश्वर. या सागरेश्वरच्या ठिकाणी जशा काशीमध्ये, उत्तर काशीमध्ये जशा महादेवाच्या पिंडी आहेत, त्याचप्रमाणे या सागरेश्वरमध्ये देखील अशा पिंडी आहेत. आणि या पिंडींना अभिषेक करण्यासाठी देवराष्ट्राचे ब्राह्मण मंडळी या ठिकाणी दुग्धाभिषेक म्हणजे पूर्ण अभिषेक सागरेश्वराला केला जायचा. आणि या शेजापाजारच्या सर्व गावातून मग ताकारी, तुपारी, दह्यारी, दुधारी या ठिकाणाहून हे पंचामृतासाठी प्रत्येक सोमवारी त्या ठिकाणी पोच केलं जायचं आणि त्याच्यावरूनच या गावांना ताकारी, तुपारी, दह्यारी, दुधारी अशी नावं पडली, असा उल्लेख यशवंतराव चव्हाण यांच्या आत्मचरित्रामध्ये आहे. त्याच्यानंतर या मंदिराचं सांगितलं जातं की संत रामदास स्वामी यांनी या ठिकाणी याची हनुमानाची स्थापना केली. हे जागृत देवस्थान आहे, नवसाला पावणारं देवस्थान आहे. मात्र जुन्या मध्यंतरीच्या काळामध्ये इकडे दुर्लक्ष झालं, परंतु आमच्या वहिनी सौ राक्षे मॅडम या सरपंच आहेत सध्या, यांनी आणि संजय पाटील असतील, राजाराम पाटील असतील, या सर्वांनी पुढाकार घेऊन हे मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं आणि 1918 साली या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामाची सुरुवात झाली. वास्तविक पाहता मध्यंतरी कोरोनाचा काळ आला आणि त्या काळामध्ये या मंदिराचं काम थोडंसं बंद पडलं आणि मग नंतर या कामाला सुरुवात झाली. सर्व युवक या ठिकाणी श्रमदानातून, आर्थिक मदतीतून या मंदिराची उभारणी झालेली आहे. आणि असं हे आजचं वैभवपूर्ण संपन्न असं हनुमानाचं मंदिर, या मंदिराचा आज कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न होत आहे.
ह्या मंदिराची स्थापना 1657 साली रामदास स्वामींनी केलेली आहे. त्यानंतर सांगलीचे पटवर्धन यांनी त्यांच्या काळात याचा जीर्णोद्धार केला. त्यानंतर 2018 साली या मंदिराची पुनर्जीवन करण्याचे ठरलं. त्यानंतर आमदार विश्वजित कदम यांच्या विशेष प्रयत्नातून या मंदिरासाठी 41 लाख रुपयाची भरघोस अशी मदत आम्हाला त्यांच्याकडून मिळालेली आहे. तसेच गावातील सर्व ग्रामस्थ व ज्या माहेरवसनी आहेत त्या यांच्याकडूनही भरपूर मदत मिळाली, त्यामुळे हे मंदिर उभं राहू शकलं.
तसेच राजाराम बापू कारखाने चेअरमन प्रतीकदादा पाटील यांच्या माध्यमातून 5 लाख रुपये आम्हाला मंदिरासाठी मिळाले.
हां, आमच्या गावचं ग्रामदैवत मारुती हनुमान मंदिर हे रामदास स्वामीच्या हस्ते वीर मारुती अशी म्हणून स्थापना झालेली आहे आणि हे देवस्थान अतिजागृत आहे आणि ह्याची प्रतीची मला स्वतःला झालेली आहे आणि ह्या गावातल्या बऱ्याच लोकांनी ह्या देवाचा अनुभव आहे आणि लोकांनी ह्या जागृत देवस्थानचा पूर्णपणे माहिती आहे.
तसेच या मंदिरासाठी गावातील सर्व नागरिकांनी अतोनात कष्ट घेऊन या मंदिराची उभारणी केली आहे. या मंदिरासाठी राजाभाऊ असतील, सरपंच काके असतील, दीपक पाटील असतील, संजय पाटील, भालचंद नाना असतील यांनी विशेष सहकार्य केलं, त्याबद्दल हे मंदिर उभं राहू शकलं.
या ठिकाणी जागृत देवस्थान आहे हे सांगण्यासाठी मी 65 वर्षापूर्वी या ठिकाणी शाळा भरत होती. त्या शाळेमध्ये इयत्ता 6वीच्या वर्गात शिकत होतो आणि त्यावेळी कैलासवासी पतंगरावजी कदम साहेब निवडणुकीला उभे राहिले. ते अपक्ष म्हणून उभे राहिलेले होते आणि आम्ही तुपारी वसाहतीमध्ये आमचं एक छोटंसं हॉलीबॉलचं ग्राउंड होतं. त्या ग्राउंडवरती ते आले आणि सांगितलं की मला तुमच्या तुपारीच्या मारुतीला नारळ फोडायचा आहे. आम्ही म्हटलं ठीक आहे. तर त्यावेळी त्या ठिकाणी आम्ही असणारे खेळाडू यांनी साहेबांना सांगितलं की उद्या तुम्ही या. आणि त्यावेळी दुसऱ्या दिवशी शनिवारची शाळा होती आणि त्या शनिवारच्या शाळेला इथंच शाळा या आपण ज्या ठिकाणी उभा राहिलोय त्या मंदिरामध्ये शाळा भरत होती आणि या ठिकाणी कैलासवासी पतंगराव कदम साहेब आले. त्यांची ती पहिली निवडणूक, दुसरी निवडणूक होती. ते आले, मारुतीला नारळ फोडला आणि या ठिकाणी बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी बिस्किटाचे पुडे दिले. आता हे बिस्किटाचे पुडे देण्याचं काम त्यावेळचे काळे गुरुजी म्हणून आमचे शिक्षक होते, त्यांनी केलं. घरोघर प्रचार पोहोचला आणि साहेबांना न भूतो न भविष्यती असं मतदान झालं आणि आमच्या हनुमानाने आशीर्वाद दिला, म्हणून त्यावेळी उगवता सूर्याच्या याच्याखाली स्वर्गीय कैलासवासी पतंगरावजी कदम साहेब निवडून आले आणि त्यांचे चिरंजीव विश्वजित उर्फ बाळासाहेब कदम हे देखील यांनी अतिशय भरघोस अशी मदत केलेली आहे. असे जागृत देवस्थान आहे.
हे जे मंदिर पूर्णत्वास आल्यानंतर जो कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं त्याची रूपरेषा अशी आहे की 24/11/2025 रोजी नारायणपूर पालखी सोहळा आणि महाप्रसादाचे आयोजन केलेलं होतं. मंगळवार दिनांक 25/11/2026 रोजी मूर्ती कलश मिरवणूक सोहळा व महाप्रसाद आणि कीर्तन याचं आयोजन केलेलं होतं. बुधवार दिनांक म्हणजे उद्या 26/11/2025 रोजी प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण व महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. अशा पद्धतीने कार्यक्रमाची रूपरेषा आम्ही जाहीर केलेली आहे.
सर्व ग्रामस्थ पाहुणे मंडळी.
तसेच यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, म्हणजे माहेरवासी असेल किंवा इतर पै पाहुणे असतील, आजूबाजूच्या परिसरातील लोक असतील, तसेच गावातील ग्रामस्थ, या सर्वांचे मी तुपारी ग्रामपंचायततर्फे सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.